नमस्कार, Thane Liveमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण सध्या प्रभाग क्रमांक 19 मध्ये आहोत. आपण पाहिले तर माजी आमदार रविंद्र फाटक यांच्या उपस्थितीमध्ये रघुनाथ नगर असेल, जीवन नगरमध्ये असेल, विविध लोकोपयोगी कामाचा शुभारंभ या ठिकाणी आज पार पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहिलं तर रघुनाथ नगरमधील या परिसरामध्ये विविध गटारांचं काम असेल, तसेच रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम असेल, टाईल्स बसवण्याचं कामाचं असेल, या ठिकाणी पार पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
जा अशा उभे राहा.
आता हे सगळं
आजी पुढे चालू.
काय करणार त्याला? पेवर ब्लॉक लावणार का सिमेंट चांगली करा.
हे पाईप तुटलाय तिथे.
बाथरूमचा
रिपेअर केलाय पण मला नाही वाटत.
नवीन नवीन टाकून घेऊ.
साहेबांना सांगितलं पाहिजे ना.
घेऊ घेऊ घेऊ.
तुम्ही काम चालू असताना सांगा.
सांगितलं.
पण मी काय बोलतो, आता बघा, तुम्हाला जसं पाहिजे ना, अभि त्यांना जसं पाहिजे तसं करून द्यायचं. विषय संपला. तुम्ही लोक हाच काम करणार आहे, सगळं करून घ्या.
नाही साहेब, एक आहे तांदूळवाडीचा प्रॉब्लेम काय तुम्हाला सांगते, जे आहे ते मी तोंडावर बोलतो. आपण गेल्या वेळेस पण गटर पाहायला गेलो होतो, ओके बांधा, हे बांधा, ते बांधा, गल्ली गल्ली छोटी, मग काय होतं गटरचं पण ऐका 2 मिनिटं, पाईपला पकडायला खोदायला पण तुम्हाला गटर खोदावा का पाईप वरून टाकणार आहे नाही ना, बरोबर आहे.
नाही, हा पाईपाचा प्रॉब्लेम. खोदावे लागणार.
पूर्ण गटर तुम्ही त्याला ओटे सगळ्यांनी बंद करा तर तुमची गल्ली मोठी होईल. तुम्ही काय केलं आता?
गल्ली मोठी नको आहे ते ठीक आहे.
पण तुम्ही
ते जाऊ दे, चला.
फक्त पाईप बदलायचं.
सर, त्यांची भांडणं होतात मग.
महिला तुम्ही त्यांना जसं पाहिजे तसं करून घ्या.
हा, करून घेतो या.
आपल्या त्यांना पाहिजे.
कोणा ना तुम्ही
नारायण पुढे तुम्ही उभे राहा इकडे. उभे राहा, उभे राहा, फक्त उभे राहा.
हो गया ना, चला.
एक मिनिट साहेब, एक मिनिट.
ठीक आहे बाबा. ठीक आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय की माजी आमदार रविंद्र फाटक यांच्या हस्ते हा शुभारंभ होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
आता इकडे जायचं, इकडे जायचं? असं जायचं.
हे संपूर्ण काम जे आहे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या संकल्पनेतून, तसेच माजी आमदार रविंद्र फाटक यांच्या विशेष संकल्पनेतून असेल, तसेच माजी नगरसेविका नम्रता फाटक व माजी नगरसेविका मिनल संखे यांच्या विशेष प्रयत्नाने संपूर्ण कामाचा शुभारंभ सोहळा या ठिकाणी पार होताना आपल्याला पाहायला मिळतोय.